केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश मुख्यालयाचं भूमिपूजन. मुख्यमंत्री फडणवीस, प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांसह इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा आज मुंबईमध्ये निर्धार मेळावा. आदित्य ठाकरे मतदार याद्यांमधील घोळासंदर्भात बोलणार. राहुल गांधींप्रमाणे मतदार यादीतील घोळाचा आदित्य ठाकरे सादरीकरण करणार. शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मॅरेथॉन बैठक. सकाळी 11 वाजल्यापासून YB Chavan सेंटरमध्ये बैठका. कल्याण ग्रामीणमधील दिवा विभागातील 2 पॅनलमधील मतदार यादीमध्ये घोळ, 16,798 दुबार मतं, मनसे नेते राजू पाटील यांचा आरोप. महाराष्ट्रामध्ये मतदार यादीची छाननी आता पालिका निवडणुकांनंतरच पुढील आठवड्यामध्ये. देशव्यापी SIRची घोषणा. निवडणूक आयोगाकडून बिहारनंतर आता देशभरात छाननीची तयारी. मनसेच्या शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांना 1 नोव्हेंबर आधी मतदार याद्यांची पडताळणी करून अहवाल देण्याच्या राज ठाकरेंच्या सूचना. सर्वपक्ष मोर्चा आधी मतदार याद्यांचा अहवाल देण्याच्या सूचना. सरन्यायाधीश भूषण गवईवर बूट फेकल्या प्रकरणाची सुनावणी आज होण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता. सर्व विरोधी पक्षांचा 1 नोव्हेंबरला मुंबईमध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा. मोर्चाला फॅशन स्ट्रीटपासून सुरुवात होणार. मेट्रोच्या मार्गे मोर्चा मुंबई महानगरपालिकेच्या समोर पोहोचणार असल्याची माहिती. संजय राऊतांनी सिल्वर ओकवर पवारांची घेतली भेट. 1 नोव्हेंबरच्या मोर्चासंदर्भात पवारांसोबत चर्चा केली. शरद पवार राऊतांमध्ये 25 मिनिटं झाली चर्चा. रोहित पवार नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये जाणार. बिवलकर भूखंड वाटप घोटाळ्याप्रकरणी रोहित पवार आयुक्तांची घेणार भेट.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.